केनियाचा जगप्रसिद्ध धावपटू अबेल मुताई ऑलिम्पिक स्पर्धेत शेवटच्या राऊंडमध्ये धावताना अंतिम रेषेपासून फक्त काही मीटर दूर होता. त्याचे सर्व प्रतिस्पर्धी मागे होते. सुवर्णपदक जिंकल्यातच जमा होतं. सर्व प्रेक्षक त्याच्या नावाचा जल्लोष करीत होते. एवढ्यातच त्याचा गैरसमज झाला आणि तो अंतिम रेषा समजून रेषेच्या 1 मीटर आधीच थांबला. त्याच्या मागून येणाऱ्या स्पेनच्या इव्हान फर्नांडिसच्या लक्षात आलं, चिन्ह न समजल्यामुळे तो थांबलाय. त्याने ओरडून अबेलला पुढं जाण्यास सांगितलं, पण स्पॅनिश भाषा येत नसल्यामुळं तो पुढे हलला नाही. शेवटी इव्हानने त्याला पुढं ढकलून अंतिम रेषेपर्यंत पोहोचवलं. त्यामुळे अबेल पहिला आणि इव्हान दुसरा आला. पत्रकारांनी इव्हानला विचारलं, तू असं का केलंस? तुला संधी असतानाही तो पहिला क्रमांक का घालवलास? इव्हानने लगेच उत्तर दिलं, माझं स्वप्न आहे की एक दिवस आम्ही अशी मानवजात बनवू की जी एकमेकांना मदत करेल, आणि मी ते केलं. पत्रकाराने पुन्हा विचारलं, अरे पण तू केनियन स्पर्धकाला ढकलून पुढे आणलंस. त्यावर इव्हान म्हणाला, तो पहिला आलेलाच होता, ही त्याचीच रेस होती, ते त्याचंच श्रेय होतं. पत्रकाराने पुन्हा विचारलं, पण तू सुवर्णपदक जिंकू शकला असतास. इव्हान म्हणाला, त्या जिंकण्याला काय अर्थ होता? माझ्या मेडलला मान मिळाला नसता. माझी आई काय म्हणाली असती? तिने दिलेले संस्कार, आणि संस्कार हे पिढी दर पिढी पुढे जात असतात. मी पुढच्या पिढींना काय दिलं असतं? दुसऱ्याच्या दुर्बलतेचा किंवा अज्ञानाचा फायदा न घेता त्यांना मदत कशी करता येईल हे माझ्या आईने मला शिकवलं. म्हणून ज्याचे श्रेय हे त्यालाच मिळाले पाहिजे. धन्य ती माऊली आणि धन्य तिचे लेकरू. लेखक राजेंद्र शिंदे. वाचन स्वर Vijay Sabale.